आणि विकसित भारत, विकसित महाराष्ट्र करण्यात शेतकऱ्यांचा आणि शेती क्षेत्राचा देखील वाटा हा मोठा राहणार आहे. अध्यक्ष महोदय, मला खूप सन्माननीय सदस्यांनी असं सांगितलं की शेतकऱ्यांच्या करता काही दिलं नाही सरकारने. मी सुरुवातीला सांगितलं आठ पॉईंट सात टक्क्यावर कृषीचा विकास दर गेलाय. आम्ही कापूस खरेदी करता शेतकऱ्यांना मदत करतो, मगाशीच प्रश्न उत्तरामध्ये झालं. सोयाबीन खरेदी अध्यक्ष महोदय, देशात सर्वाधिक विक्रमी अकरा लाख एकवीस हजार मेट्रिक टन खरेदी. आजपर्यंत कुठल्या राज्याने देशात एवढी खरेदी केली नव्हती. एवढी खरेदी आम्ही नाफेड आणि एन सी सी एफ च्या द्वारे केलेली आहे. पाच हजार ब्याण्णव कोटी रुपये आम्ही त्या निमित्तानं शेतकऱ्यांना दिले, पाच हजार ब्याण्णव कोटी. धान खरेदी करता तेराशे ऐंशी कोटी रुपये अध्यक्ष महोदय त्या गरीब शेतकऱ्याला देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. कांदा खरेदीला साडेतीनशे कोटी रुपये अनुदान आम्ही दिलं. अध्यक्ष महोदय, दूध खरेदीला मी राज्याला सांगू इच्छितो, आतापर्यंत आम्ही हजार कोटी रुपये दिलेले आहेत आणि अजून त्यांचे प्रस्ताव आले तर तीनशे कोटी देणार आहेत. तेराशे कोटी रुपये आमच्या राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधामध्ये दोन पैसे त्यांना अधिकचे मिळावे, कुठल्या सरकारने केलेलं होतं? पाच रुपये लिटरला जास्त द्यायचं. अध्यक्ष महोदय, हे शेतकऱ्यांच्या करता त्या ठिकाणी केलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये आम्ही सहा हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले. अध्यक्ष महोदय, मोफत विजेच्या करता सतरा हजार आठशे कोटी रुपये शेतकऱ्यांच्या करता दिले. नमो शेतकरी अभियान सहा हजार साठ कोटी रुपये आम्ही दरवर्षी देतोय. कुसुम योजना आणि मागेल त्याला सोलर पंप दीडशे कोटी रुपयाची योजना आहे, हे संपल्यानंतर अजून पैसे देण्याची आमची तयारी आहे. पोखरा दोन पॉईंट झिरो साडेतीनशे कोटी रुपये आम्ही शेतकऱ्याला सक्षम करण्याकरता देतो. स्मार्ट करता तीनशे दहा कोटी रुपये देतो. मॅग्नेट करता दोनशे साठ कोटी रुपये देतोय. पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पीक कर्ज अल्पमुदत, ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या ज्या व्याजामध्ये सवलती आहेत त्याच्यात एकंदरीत खर्च पंधराशे पन्नास कोटी रुपये आम्ही करतो. आज देखील राज्यातल्या शेतकऱ्यांना शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देता यावं याकरता अध्यक्ष महोदय हा सगळा खटाटोप आहे. आणि त्याचा फायदा आता काही काही जण स्वतःच्या जिल्हा बँका चांगला चालवत नाही, त्यांना बंदोबस्तच त्यांचा केला पाहिजे. कारण काही जण जिल्हा बँका जर चांगल्या चालू शकतात तर इतर कोण, आणि त्यांची नावं काढा सगळे. अध्यक्ष महोदय, मी एक सांगू इच्छितो, आम्ही शेतकऱ्यांना ह्या पद्धतीनं करोडो रुपयाचा आधार दिलेला आहे आणि एवढ्यावरच आम्ही थांबणार नाही. ज्या ज्या वेळेस महाराष्ट्रातला कुठलाही जिरायत भागातला असेल, बागायती भागातला असेल, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र कुठलाही असेल, शेतकरी अडचणीत आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या मागं हे महायुतीचं सरकार मजबूतीनं त्या ठिकाणी उभं राहील. ज्या वेळेस आम्हाला गरज वाटेल तर आम्ही कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडे जाऊ, त्यांची मदत घेऊ, अमितभाईंची मदत घेऊ, मोदी साहेबांची मदत घेऊ. परंतु कधी आमच्या शेतकऱ्याला तो शेतकरी वाऱ्यावर सुटलाय किंवा कोण त्याच्याकडे दुर्लक्ष करतोय अशा प्रकारची वेळ अध्यक्ष महोदय हे सरकार येऊन देणार नाही. अरे बाबा थांब ना बाबा थांब, ते पण घेण्याचा आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. जरा तुम्ही अध्यक्ष महोदय, जसं शेतीला आम्ही महत्व दिलं, मी मगाशी सांगितलं शेतीबरोबर उद्योग याला पण आम्ही पाच ज्या महत्वाचे आहेत त्याला पण आम्ही महत्व दिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र संकल्पनेला पुढे घेऊन जात असताना उद्योग क्षेत्राला देखील प्राधान्य देण्याचा विचार या अर्थसंकल्पातून अध्यक्ष महोदय आम्ही केला. स्वतः मुख्यमंत्री महोदय दावोसला गेलेले होते. पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चोपन्न कोटीची गुंतवणूक होणार आहे. काही काही चेष्टा करतात की एवढे पैसे येणार, एवढी गुंतवणूक होणार. आजपर्यंत जे मुख्यमंत्री गेले ते गेल्यानंतर तिथे एमओयू होतात, शंभर टक्के गुंतवणूक त्या ठिकाणी होत नाही. कधी कधी काही त्याच्यात अडचणी येतात, परंतु त्याच्यातनं फायदा तर राज्याचा होतो, त्याच्यातनं बेरोजगारी कमी व्हायला मदत होते, रोजगार निर्माण होतो. अध्यक्ष महोदय, राज्यात गुंतवणुकीचं पोषक वातावरण आहे. आपण थेट विदेशी गुंतवणुकीमध्ये देशात पहिले आहोत, हे तर क्लिअर सत्य आहे अध्यक्ष महोदय. आता जर गुंतवणूक झाली नसती तर संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र पहिला कसा राहिला असता हे यांना कळत नाही का? त्याच्यामध्ये मेक इन महाराष्ट्र याच्या माध्यमातून गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी देखील अध्यक्ष महोदय आमचं लवकरच त्या ठिकाणी औद्योगिक नवीन धोरण येतंय, त्याचे आम्ही त्या ठिकाणी चर्चा करतोय. आणि यापुढील पाच वर्षामध्ये आमचं विजन आहे अध्यक्ष महोदय, आम्ही टार्गेट ठेवलेले आहे, आम्ही उद्दिष्ट ठेवलेले आहे. नेहमी मोठी मोठी त्या ठिकाणी उद्दिष्ट ठेवली पाहिजेत. साधारण चाळीस लाख कोटी रुपयाची गुंतवणूक पाच वर्षात आणि पन्नास लाख रोजगार निर्मितीचं टार्गेट या महायुतीच्या सरकारने आपल्या राज्याच्या करता ठेवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, त्या दृष्टिकोनातनं जिथं कुठं काही अडचणी आल्या तर तिथं आम्ही लक्षही ताबडतोब घालतो. नवउद्यमींची ज्याला संख्या राज्यात मोठी आहे, केंद्र आणि राज्याकडून देखील त्याला बळ देण्याचा प्रयत्न अध्यक्ष महोदय आम्ही करतोय. काही सन्माननीय सदस्यांनी राज्यातील उद्योग बाहेरच्या राज्यात जाण्याचा मुद्दा उपस्थित केला. अध्यक्ष महोदय, अलीकडं मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे, त्यांनाही सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामध्ये काही उद्योग आपल्याकडे यावं म्हणून आपण त्यांना रेड कार्पेट टाकतो. कधी काही राज्य आपल्यापेक्षा जास्त सवलती देतात, त्यावेळेस थोडंसं उद्योगपती इकडे तिकडे करतात, तरी पण आपल्या राज्य गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये एक चांगलं राज्य म्हणून जगामध्ये देशामध्ये आपल्या राज्याची त्या ठिकाणी ओळख आहे. आणि मी अगोदर स्पष्ट केलेले की आपण राज्य परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत अव्वल आहे. परकीय गुंतवणूक आपल्या भागातले उद्योग बाहेर जाऊ नये याची पण पूर्ण दक्षता आम्ही घेतोय. त्यामुळं कुणी अधिक चिंता करण्याचं कारण नाही. पण विरोधकांच्याही लक्षात एखादी गोष्ट गंभीर आली आणि ती राज्याच्या हिताची असली तर केव्हाही तुम्ही मुख्यमंत्र्यांना आम्हाला कोणाला सांगा, आम्ही ताबडतोब ते राज्याचं हित म्हणून त्याच्यात विरोधाला विरोध न करता राज्याचं भलं होत असताना आम्ही त्याच्यामध्ये पॉझिटिव्हच विचार त्या ठिकाणी करू. ही पण गोष्ट मी या निमित्तानं सांगतो. अध्यक्ष महोदय, राज्याचा विकास दर आता साडेसात टक्के असताना वन ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमीचं स्वप्न कसं पूर्ण होईल असा पण काही सन्माननीय सदस्यांनी विचारलं. मी मुद्दाम त्यांना लक्षात आणून देतो, सरकारने राज्यापुढे ठेवलेलं हे जे काही उद्दिष्ट आहे ते सरकार नेहमी तुम्ही प्रशासनाला आम्ही टार्गेट देतो. जसं आता मुख्यमंत्र्यांनी शंभर दिवसाचा एक आम्ही कार्यक्रम हातामध्ये घेतलेला होता, तो कार्यक्रम हातामध्ये घेतला म्हणून प्रशासन कामाला लागलं, त्यांच्या स्पर्धा लावली, त्याच्यामुळे चढाओढ सुरुवात झाली. अध्यक्ष महोदय, खेळात जसं स्पर्धा असते तशा पद्धतीनं राज्या राज्यामध्ये देखील स्पर्धा असते आणि त्या पद्धतीनं आम्ही प्रशासनाला सतत कार्यरत ठेवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करत असतो. त्यांना कुठंतरी आमच्या डोळ्यासमोरचं जे विजन आहे त्याच्यातनं त्यांना उद्दिष्ट देत असतो की बाबा तुमचं ह्या वेळेसचं उद्दिष्ट इतकं राहणार आहे आणि त्या पद्धतीनं ती यंत्रणा काम करत असते. दुसरा भाग म्हणजे राज्याचा गाडा चालवणाऱ्यांनी नेहमीच मोठी स्वप्न त्या ठिकाणी बघायची असतात. बारकी स्वप्न बघून काय उपयोग आहे अध्यक्ष महोदय? त्याच्यामध्ये स्वप्न मोठी बघितली पाहिजे आणि तो स्वप्न नुसती बघून चालत नाही, त्या स्वप्नांचा पाठपुरावा देखील करायचा असतो. सर्वात महत्वाचं म्हणजे अध्यक्ष महोदय, ह्याच्याकरता राजकीय इच्छाशक्ती पूर्ण ताकदीने उभी करायची असते आणि ती राजकीय शक्ती पूर्ण ताकदीने उभी करण्याची ताकद या महायुतीच्या सरकारमध्ये आहे. हे राज्याच्या आर्थिक सर्वेक्षणाच्या अहवाला आपल्याकडे सर्वांच्याकडे तो आलेला आहे. आप महाराष्ट्राचा जीएसडीपी त्यामध्ये वाढीचा दर सरासरी बारा टक्क्याच्या आसपास आहे. मागील पाच वर्षामध्ये मला सभागृहाला सांगायचं की जवळपास वीस लाख कोटींनी वैजामध्ये वाढ झालेली आहे. राज्याचा जीएसडीपी साधारण दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढतो, परंतु यावेळेस तो नॉमिनल ग्रोथ रेट कसा जास्तीचा होईल अशा पद्धतीचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यामुळे दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांनो आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या जलद आर्थिक विकास आपल्याला सगळ्यांना करायचा आहे, त्यासाठी जिल्हा हा केंद्रबिंदू मानून जिल्ह्याची भूमिका आणि आर्थिक विकासाला गती देण्याची देण्यासाठी महत्वाची ठरणार आहे. आणि त्या दृष्टीनं जिल्हा वार्षिक योजने देखील अध्यक्ष महोदय आम्ही मोठी त्या ठिकाणी वाढ केलेली आहे. आज थोडी टीका सहन करूनही आम्ही राजकीय इच्छाशक्ती त्या ठिकाणी दाखवतो. म्हणूनच रस्ते बांधणीला आम्ही प्राधान्य दिलेले आहे, ज्याचा उल्लेख मी अर्थसंकल्पामध्ये देखील केलेला आहे. वाढवण बंदरासारख्या महाकाय प्रकल्पानं राज्याची कंबर त्या ठिकाणी कसलेली आहे. तिथं आम्ही उत्तम पद्धतीचं पोर्ट हे एअरपोर्ट करतोय. अध्यक्ष महोदय, परवा मुख्यमंत्री आणि आमची काही चर्चा झाली. काही काही जगातल्या देशामध्ये पोर्ट पूर्णपणे एअर एअरपोर्ट हे समुद्रात करतात. आपल्याकडे काही त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काही नियम आहेत, परंतु अध्यक्ष महोदय काही एअरपोर्ट तीन धावपट्ट्यात, तुम्ही पण त्या दिवशी बघितलं, एका तीन साडेतीन हजार एकरात तीन समुद्रात, पूर्ण समुद्रात. अध्यक्ष महोदय, काळानुरूप इतर देश जर वेगळे काही निर्णय घेत असतील आणि ते देशाच्या फायद्याचे असतील आणि त्याच्यातनं पर्यावरणाचा समतोल साधता येत असेल तर तशा पद्धतीच्या काही गोष्टी आपल्याला देखील कराव्या लागतील. अर्थात सगळ्या नियमांचं पालन करून पर्यावरणाचा समतोल त्या ठिकाणी साधून. अध्यक्ष महोदय, या वाढवण बंदराला लाखो रुपयाची गुंतवणूक त्या ठिकाणी होते, लाखो रोजगार त्याच्यातनं निर्माण होणार आहे, ॲक्सिलरी व्यवसाय ह्याच्यातनं उभा राहणार आहे आणि हे बंदर जगातल्या दहा प्रमुख बंदरापैकी एक ओळखलं जाणार आहे. आपल्या जे एन पी टीच्या साडेतीन पट मोठं, म्हणजे पहिल्या टप्प्यात तरी एवढं मोठं आहे. अध्यक्ष महोदय, नवीन मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होण्यासाठी मी सांगितलं होतं एप्रिल एंडला, परंतु मी कालच माहिती घेतली, जून दोन हजार पंचवीस मध्ये डोमेस्टिक त्याच्यामध्ये विमान सुरू करण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न राहणार आहे. आणि हे सगळं त्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण पोर्ट उभे करतोय, राज्यातल्या महानगरात मेट्रोचं जाळं आपण उभं करतोय, उद्योगाचे वेगवेगळे क्लस्टर्स आपण त्या ठिकाणी तयार करतोय, पायाभूत सुविधा प्रकल्पामुळे राज्यात उद्योगांना पूरक असं वातावरण अध्यक्ष महोदय या महायुतीच्या सरकारने तयार करायचं चालवलेलं आहे. आणि आपल्या राज्यात विदेशी गुंतवणूक मोठ्या प्रमाणावर आकर्षित करण्याचं काम आम्ही करतोय आणि त्याला प्रथम प्राधान्य विदेशी गुंतवणूकदार पण महाराष्ट्राला देत आहेत. अध्यक्ष महोदय, हे जसं करत असताना एक आम्ही सामाजिक न्यायाचा म्हणून आपण सर्वांनी कल्याणकारी राज्याची संकल्पना स्वीकारलेली आहे आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने भारत देशाची निर्मिती झाल्यापासून, महाराष्ट्राची निर्मिती झाल्यापासून आपण करतोय. जोपर्यंत मागं राहिलेल्या समाज घटकांना आपण संधी देत नाही, त्यांना बळ सरकारकडनं मिळणार नाही, तोपर्यंत विकसित महाराष्ट्राचं स्वप्न अध्यक्ष महोदय कदापि पूर्ण होऊ शकणार नाही. आणि त्यामुळं अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या योजनांच्या करता देखील तरतुदीमध्ये वाढ करण्याचा निर्णय अध्यक्ष महोदय आम्ही घेतला. मी पेपरला वाचतो, टीव्हीला बातम्या येतात, इथं आमचं कमी केलं, कमी कमी, अजिबात तसं झालेलं नाही. अनुसूचित जाती अनुसूचित जमातीच्या उपाययोजनेंना चाळीस टक्क्यांची वाढ आम्ही प्रस्तावित केलेली आहे. इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील समाज, धनगर, अपंग, अल्पसंख्याक या साठी देखील भरीव तरतूद अध्यक्ष महोदय आपण केलेली आहे. मला सांगायचंय, चोवीस पंचवीस मध्ये अध्यक्ष महोदय अनुसूचित जाती घटक कार्यप्र कार्यक्रमासाठी पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये होते आणि पंचवीस सव्वीस मध्ये लाडकी बहीण योजना त्याच्यातली वगळून अठरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची तरतूद आहे. म्हणजे वाढलेली आहे ह्याच्यामध्ये, कारण नसताना त्याच्यात वाढ तर अठरा टक्के, त्याच्यात सगळी मिळून बघितली तर बेचाळीस टक्के, अनुसूचित जमातीमध्ये एकोणीस टक्के वाढ आहे ते लाडक्या बहिणीची यादी वगळून, आणि सगळी धरून चाळीस टक्के वाढ आहे. अध्यक्ष महोदय, आदिवासी उपाययोजनाच्या धर्तीवर बावीस योजना आम्ही गोवराई समाज आणि धनगर समाजाला त्या ठिकाणी देतोय. दिव्यांग व्यक्तींच्यासाठी आम्ही पंधराशे सव्वीस कोटी रुपयाची तरतूद त्या ठिकाणी केलेली आहे. मी मगाशी जे सांगितलं की आम्ही राज्यांनी संकल्पना स्वीकारलेली आहे की समाजातला जो घटक गरीब आहे त्याला इतरांच्या बरोबर आणण्याचं काम करायचंय. या पद्धतीने अध्यक्ष महोदय आम्ही पुढे.